नमस्कार, जय हिंद. मी संजीव केळकर I I K डीच्या या क्रॉसरोड सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतोय. बघा, लाईफ आणि कम्युनिकेशन यांचा एक गहरा संबंध आहे, कारण कम्युनिकेशन नसेल तर प्रॉबेबली लाईफ कॅरी ऑनच होणार नाही. आणि जर का तुम्हाला इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करायचं असेल तर प्रॉबेबली तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे लँग्वेज. कारण भाषा जर का तुमची प्रभुत्व नसेल, भाषेवर, लँग्वेजवर प्रभुत्व नसेल, कमांड नसेल, कंट्रोल नसेल, तर प्रॉबेबली तुम्हाला एक बेटर कम्युनिकेशन करणं कठीण जाईल आणि बेटर कम्युनिकेशन नाही झालं तर प्रॉबेबली लाईफ कॅरी ऑन होणार नाही. तर अशाच एका इंटरेस्टिंग करिअरबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहोत. तर ते करिअर आहे career as a foreign language expert. तर काय आहे फॉरेन लँग्वेज एक्सपर्ट्स, पहिल्यांदा जाणून घेऊया करिअर स्कोप अँड बॅकग्राऊंड. तर बघा, कम्युनिकेशन आता एकदम फास्ट झालं आहे. इवन प्रवास किंवा ट्रॅव्हलिंग पण एकदम फास्ट झालं आहे. म्हणजे पहिल्यांदा एका जाग्यावरून दुसऱ्या जागेवर इन्फॉर्मेशन पाठवायची असेल किंवा ट्रॅव्हल करायचं असेल तर खूप वेळ लागायचा, पण आता फ्रॅक्शन ऑफ टाईममध्ये एका ठिकाणाहून जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये आपल्याला इन्फॉर्मेशन पाठवणं सोपं झालेलं आहे. त्यामुळं एका ठिकाणी बसून जगातल्या सर्व रिजनमध्ये, कंट्रीजमध्ये, देशांमध्ये बिझनेस स्कोप काय आहे, कल्चर कसं आहे, काय घडामोडी चाललेल्या आहेत हे बघणं किंवा अभ्यासणं एकदम सोपं झालेलं आहे. आणि त्यामुळं दुनिया जवळ आली असं म्हटलं तर खोटं किंवा चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळं ग्लोबलायझेशन झालेलं आहे. प्रत्येक कंपनी, प्रत्येक organisation as per business opportunity दुसऱ्या देशांमध्ये दुसऱ्या ठिकाणी जाऊन ॲक्विझेशन, मर्जर्स या फिर नवीन प्लॅन आणि एक्सपान्शन करण्याचा प्रयत्न करतो. ऑब्व्हियसली या सर्व गोष्टींमुळं मी म्हणतो हल्लीच्या स्टुडंट्समध्ये स्पेशलाइज स्टडी, कल्चर शिकणं किंवा ट्रॅव्हल्स किंवा तुमचं रिलिजियस गोष्टींमध्ये रुची घेणं पण वाढलेलं आहे. स्पेशलायझेशन स्टडीमध्ये पण मुलांची किंवा स्टुडंटची रुची वाढलेली आहे. ग्लोबलायझेशन झाल्यामुळं मी तर म्हणेन की खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट झालेल्या आहेत आणि त्यामुळं फॉरेन लँग्वेज एक्सपर्टचा रोल हा खूप महत्त्वाचा झालेला आहे. कारण तुम्ही दुसरीकडे गेल्यानंतर तुम्ही तिकडं ॲटलिस्ट एस्टॅब्लिश जरी झाला तरी जर का तुमच्याकडं त्या पर्टिक्युलर कंट्रीची किंवा रिजनची लँग्वेज जर का तुम्ही आत्मसात केली नाही, तुमचं त्याच्यावर जर का फ्लुएन्सी किंवा कंट्रोल नसेल तर प्रॉबेबली तुम्हाला तिकडं सस्टेन होणं किंवा ग्रो होणं कठीण जाईल. आणि त्यामुळं फॉरेन लँग्वेज एक्सपर्टचा जॉब किंवा करिअर स्कोप खूप जास्त आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यामुळं फॉरेन लँग्वेज एक्सपर्टच्या करिअरबद्दल तुम्ही सर्टनली विचार करावा असं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं.
तर आता foreign language expert बनायचं असेल तर काय करायला लागेल? तर बघा, foreign language expert बनायचं असेल तर पहिल्यांदा लँग्वेज चूज करणं गरजेचं आहे. तर लँग्वेज चूज करताना खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं बेसिक क्वालिफिकेशन काय आहे, तुम्ही कुठच्या क्षेत्रामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा प्रोफेशनल क्वालिफिकेशन घेणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटीज काय आहेत हे बघणं सर्वात महत्त्वाचं आहे. जसं बघायला गेलं, समजा तुम्ही ट्रॅव्हल किंवा फूड, कल्चर, रिलिजियस गोष्टींमध्ये जास्त रुची घेणार असाल किंवा त्याच क्षेत्रामध्ये जर का तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटीज हव्या असतील तर प्रॉबेबली तुम्ही कोरियन लँग्वेज किंवा इटालियन लँग्वेज शिकली पाहिजे. पण जर का तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये जास्त रुची करताय किंवा तुम्हाला टेक्नॉलॉजी किंवा मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये जर का करिअर करायचं असेल, त्या क्षेत्रामध्ये जर का तुम्ही जॉब अपॉर्च्युनिटीज बघत असाल तर प्रोबेबली तुम्हाला जर्मन किंवा जॅपनीज लँग्वेज शिकणं जास्त गरजेचं आहे. वर्ल्ड वाईड मार्केटिंगमध्ये तुम्हाला जर का रुची आहे, तुम्ही एम बी ए इन मार्केटिंग करणार असाल तर प्रॉबेबली तुम्हाला स्पॅनिश किंवा फ्रेंच लँग्वेज शिकणं जास्त गरजेचं आहे. पण तुम्हाला जर का ट्रेड आणि बिझनेसमध्ये रुची असेल तर प्रॉबेबली तुम्हाला चायनीज लँग्वेज किंवा मॅ ती चायनीज लँग्वेज शिकली पाहिजे, कारण ट्रेड आणि बिझनेसमध्ये चायनीज कंट्री ही खूप ॲग्रेसिव्ह आहे. तर एक्झॅक्टली तुम्ही कुठच्या क्षेत्रामध्ये करिअर करणार असाल त्याप्रमाणे तुम्हाला लँग्वेज चूज करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लँग्वेज शिकण्यासाठी डिफिकल्ट किती आहे हे पण तुम्हाला बघितलं पाहिजे. तुमचा दहावी, बारावी किंवा अकॅडमिक अकॅडमिकमध्ये तुमचे लँग्वेजचे स्कोर काय आहेत, तुम्ही किती पॅशनेटली त्या टायमाला काम केलेलं आहे हे बघणं गरजेचं आहे. जसं बघायला गेलं तर चॅ चायनीज लँग्वेज, रशियन लँग्वेज खूप डिफिकल्ट आहे. रशिया पण एक मोठी कंट्री आहे, अपकमिंग इकॉनॉमी आहे, तर रशियन आणि चायनीज लँग्वेज थोड्या शिकायला डिफिकल्ट आहेत. स्पॅनिश लँग्वेज किंवा पोर्तुगीज लँग्वेज जर का तुम्ही बघा, फ्रेंच लँग्वेज, जर्मन लँग्वेज त्या मानानं सोप्या आहे. जर का तुमच्याकडं बेसिक इंग्लिश लँग्वेजचं नॉलेज असेल तर प्रॉबेबली ह्या लँग्वेज शिकणं तुम्हाला सोपं आहे. तर लँग्वेज शिकणं किती कठीण आहे, त्याची डिफिकल्टी लेवल किती आहे, तुम्ही दोन ते पाच वर्ष ती लँग्वेज शिकण्यासाठी टाईम स्पेंड करू शकत असाल तरच प्रॉबेबली तुम्ही त्या लँग्वेजचा विचार केला पाहिजे. तर तुमचं करिअर, त्यानंतर डिफिकल्टी लेवल, पॅशनेटली काम करण्याची तयारी, ह्या गोष्टी तुम्ही पहिल्यांदा नोट डाऊन केल्या पाहिजेत आणि अकॉर्डिंगली तुम्ही लँग्वेज चूज केली पाहिजे की तुम्ही कुठच्या लँग्वेजमध्ये शिकू इच्छिता किंवा कुठच्या लँग्वेजवर ज्ञान आत्मसात करू इच्छिता हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग कुठं कोर्स करायचा हे बघूया आपण. तो कोर्स करण्यासाठी खूप साऱ्या इन्स्टिट्यूट आहेत. तर आता ह्याच्यामध्ये पण परत हा एक विचार केला पाहिजे की तुम्ही फुल टाईम फक्त लँग्वेजचीच कोर्स करणार आहात अंडर ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट, का तुमचं बेसिक ग्रॅज्युएशन पुरं करता करता तुम्ही पार्ट टाईम लँग्वेज शिकण्यासाठी प्रयत्न करणार आहात. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर का तुम्हाला युनिव्हर्सिटी लेवलला जायचं असेल तर ऑलमोस्ट इंडियामधल्या सर्व युनिव्हर्सिटीमध्ये फॉरेन लँग्वेजचे कोर्सेस अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट अव्हेलेबल आहेत. फक्त इथं ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज हाच आहे. ॲडव्हान्टेज म्हणजे तुमचा बकायदा फोकस्ड स्टडी होतो. तीन वर्ष अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम तुम्ही करता, तुम्हाला बकायदा युनिव्हर्सिटीचं डिग्री सर्टिफिकेट मिळतं ॲज अ फॉरेन लँग्वेज त्या पर्टिक्युलर लँग्वेजमध्ये एक्सपर्ट केल्याचं. पण तिथे तुम्हाला फुल टाईम काम करायला लागतं, तुम्हाला इतर कुठच्या स्टडीमध्ये भाग घेता येत नाही किंवा फोकस घेता येत नाही. आणि युनिव्हर्सिटी लेवलला थोडीशी एक्सपर्टीज किंवा डीप नॉलेज मिळेल नाही मिळेल ह्याची तुम्ही चेक केलं पाहिजे, कारण प्रायव्हेट इन्स्टिट्यूट तुम्हाला डीप नॉलेज जास्त मिळण्याची शक्यता असते. तर तो एक तुम्ही विचार करा की तुम्हाला फुल टाईम करायचं आहे का तुम्हाला बेसिक जे तुमचं ग्रॅज्युएशन आहे, इंजिनिअरिंग असो किंवा इतर कुठचंही plain B A B Com B S C graduation असो, ते करता करता तुम्हाला एक फॉरेन लँग्वेज शिकायची, कारण फॉरेन लँग्वेज शिकल्यामुळं तुमच्या सी व्हीला वेटेज नक्की येणार आहे. कारण प्रत्येक एम्प्लॉई एम्प्लॉयर जो वर्ल्ड वाईड ऑपरेशन्स करतो त्या सर्वांना एक foreign language expert हवाच असतो कस्टमर आणि कंपनीमध्ये मीडिएटर म्हणून किंवा ब्रिज म्हणून. तर तुम्हाला फॉरेन लँग्वेज जर का तुमच्याकडे असेल तर तुम्हाला सी व्हीला वेटेज आहेच, तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूपच आहेत. पण तुम्ही तो फुल टाईम करायचा आहे का पार्ट टाईम करायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. तर अकॉर्डिंगली तुम्ही प्लॅन करा आणि नंतर डिसाईड करा. जर का काही काही युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला एंट्रन्स एक्झाम बाकायदा दिली द्यायला लागते, जसं जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी आहे किंवा दिल्ली युनिव्हर्सिटी आहे, या युनिव्हर्सिटीमध्ये किंवा इव्हन मुंबई युनिव्हर्सिटी आहे. जर का तुम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये जर का फुल टाईमला कोर्सला ॲडमिशन हवी असेल तर प्रोबेबली तुम्हाला पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीची एंट्रन्स एक्झाम द्यायला लागेल. एंट्रन्स एक्झाम दिल्यानंतरच तुम्हाला सीट्स मिळतात. पण तिकडे ॲडमिशन मिळणं काय वेळा कठीण पण जातं, कारण लिमिटेड सीट्स असतात, चाळीस पन्नास सत्तरच सीट असतात, त्याच्यामुळं मारामारी असते थोडी. त्यामुळं तुम्हाला प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये ॲक्च्युली फॉरेन लँग्वेजचे अध्ययन करणं जास्त सोपं आहे. तर अकॉर्डिंगली तुम्ही विचार करून मगच ठरवा. पहिली गोष्ट, युनिव्हर्सिटीच्या व्यतिरिक्त जर का प्रायव्हेट इन्स्टिट्यूट तुम्हाला बघायचे असेल तर भरपूर युनिव्हर्सिटीज आहेत, भरपूर क्लासेस आहेत तुमच्या आजूबाजूला. तुम्ही गुगल केलं तर तुमच्या आजूबाजूला एरियामध्ये प्रायव्हेट ट्युटर किंवा प्रायव्हेट टीचर पर्टिक्युलर लँग्वेजसाठी आरामात मिळतील. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इन्स्टिट्यूटच हव्या असतील तर मुंबईमध्ये टॉप टेन इन्स्टिट्यूट म्हणजे भरपूर इन्स्टिट्यूट आहेत. मी काही इन्स्टिट्यूटची तुम्हाला नावं सांगतो. जसं तुम्हाला स्पॅनिश शिकायचं असेल तर बांद्रा मुंबईमध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूटो हिस्पानिया म्हणून इन्स्टिट्यूट आहे, जे तुम्हाला स्पॅनिशचं थरो नॉलेज देईल. फ्रेंच शिकायचं असेल तुम्हाला तर अलियन्स डी बॉम्बे मरीन लाईन्सला इन्स्टिट्यूट आहे, जी फक्त तुम्हाला फ्रेंच लँग्वेज शिकवेल. किंवा German at Goethe Institute Max Muller Bhavan Kala Ghoda Mumbai येथं आहे, जिथं तुम्हाला जर्मनचे लर्निंग चांगलं मिळेल. Russian Centre for Science and Culture Tardeo Mumbai इथं आहे, तिथं तुम्हाला जर का रशियन लँग्वेज शिकायची असेल फक्त तर डीप नॉलेज तुम्हाला तिथं मिळेल. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला बघायला गेलं तर जॅपनीज लँग्वेज शिकायची असेल तर Fujiwara Japanese language institute Breach Candy हॉस्पिटलजवळ मुंबई इथं आहे, तिथं तुम्ही जॅपनीज लँग्वेजचं चांगलं लर्निंग मिळू शकता. पण काही इन्स्टिट्यूट अशा आहेत जिथे तुम्हाला सगळ्या लँग्वेजचं लर्निंग मिळू शकेल across Mumbai. Second tongue language school मुंबईमध्ये खूप ठिकाणी यांच्या इन्स्टिट्यूट आहेत, वाशी, घाटकोपर, नवी मुंबई. आणि ह्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला French language, Arabic language, German language, त्यानंतर मॅन्डेरिन म्हणजे चायनीज लँग्वेज किंवा जॅपनीज लँग्वेज, पोर्तुगीज, अरेबिक, सगळ्या लँग्वेजचे कोर्सेस ह्या सेकंड टंग लँग्वेज स्कूलमध्ये अवेलेबल आहेत. लाईकवाईज केम्ब्रिज इन्स्टिट्यूट मुंबई आहे, ज्यांची ॲक्च्युली ऑल ओव्हर मुंबई खूप सारी सेंटर आहे, तिथं पण सगळ्या लँग्वेजसाठी तुम्हाला कोर्सेस अवेलेबल आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त एक्सेल अकॅडमी आहे अंधेरी आणि मालाडमध्ये, तिथं पण तुम्हाला चांगल्या ह्या लँग्वेजचे कोर्स मिळू शकतील. ऑल ओव्हर इंडिया बघायला गेलं तर Indira Gandhi National Open University, New Delhi, Mysore University, Mysore, Silver Oak University, Ahmedabad, Doctor Bhimrao Ambedkar University, Agra, Amity University, Parul University, अशा खूप साऱ्या इन्स्टिट्यूट आहेत, private deemed college, deemed universities आहेत, जिथं तुम्हाला फॉरेन लँग्वेजचे खूप सारे कोर्स आरामात शिकायला मिळू शकतात. तर अकॉर्डिंगली तुम्ही विचार करा की कुठचा तुम्हाला कन्व्हिनियंट प्लेस आहे आणि त्याप्रमाणे इन्स्टिट्यूट निवडा आणि फॉरेन लँग्वेजची एक्सपर्टी मिळवा. कोर्स फी बघायला गेला तर समजा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटी लेवलला बघायला गेलं तर तीस ते पन्नास हजार रुपये तुम्हाला खर्च येईल. पण जर का प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये जर का तुम्हाला एक डीप नॉलेज घ्यायचं असेल पर्टिक्युलर लँग्वेजबद्दल तर दोन ते अडीच लाख रुपयाचा खर्च तुम्हाला आरामात येऊ शकतो. तिकडं लेव्हलवर काम होतं, level one, level two, level three, level four, likewise. So accordingly level वनचा अभ्यास झाल्यानंतर लेव्हल टू, नंतर थ्री, फोर, पण सगळ्या लेव्हलचा जर का कोर्सची फी बघायला गेली तर दोन ते अडीच लाख रुपये फी तुम्हाला पे करायला लागू शकते. तर अकॉर्डिंगली तुम्ही फायनान्स मॅनेज करा, त्याचा विचार करा आणि मगच तुम्ही ह्याच्यामध्ये काम करायला सुरुवात करा. आणि एकदा तुम्ही foreign language expert झालात तर खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आहेत. तुम्ही कंटेंट रायटर म्हणून काम करू शकता, त्याचप्रमाणे फील्ड रिसर्चर, जिओलॉजिकल वेगवेगळ्या प्लेसेसला फिरून तुम्ही एक फील्ड रिसर्चर म्हणून काम करू शकता. ट्युटर, प्रायव्हेट ट्युटर म्हणून तुम्ही तुमच्या पर्टिक्युलर लँग्वेजचे एक टीचर म्हणून क्लासेस ओपन करू शकता. कस्टमर सपोर्ट, परदेशामध्ये जर का तुमचं ऑपरेशन असेल तर तिकडच्या कस्टमरना तिकडच्याच लँग्वेजमध्ये त्यांच्या क्वेरीज सॉल्व्ह केल्या पाहिजेत, तर कस्टमर सपोर्ट म्हणून तुम्ही काम करू शकता. कॉपीराईट म्हणून तुम्हाला चांगलं जॉब प्रोफाईल किंवा रिक्रुटमेंट मिळू शकतं. तर अशा खूप साऱ्या पोस्टिंगसाठी तुम्हाला एक हाय पेईंग जॉब मिळू शकतात. ह्याच्या व्यतिरिक्त कंपनीज बघू कोण तुम्हाला चांगल्या प्रकारे रिक्रुटमेंट देऊ शकेल. तर Department of Tourism, Government of India, tourism फील्डमध्ये ज्या टूर मॅन्युफॅक्चर ज्या टूर कंपनीज आहेत त्या सगळ्या कंपन्यांमध्ये फॉरेन लँग्वेज एक्सपर्टला खूप चांगला स्कोप आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या डिपार्टमेंट ऑफ टुरिझममध्ये तुम्हाला चांगला स्कोप आहे, चांगल्या पोझिशनवर तुम्हाला हाय पेईंग जॉब मिळू शकतो. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, कारण प्रत्येक देशामध्ये प्रत्येक देशाची एम्बॅसी असते आणि एम्बॅसीमध्ये क्वाईट हाय पेईंग जॉब तुम्हाला मिळतात जर का तुमच्याकडं फॉरेन लँग्वेज एक्सपर्टी असेल तर. तर एम्बॅसीमध्ये काम करण्याची तुम्हाला चांगली कंपनी मिळते, सॉफ्टवेअर चांगली संधी मिळते.
Software companies, Tech Mahindra आहे, टाटा कन्सल्टन्सी आहे, इन्फोसिस आहे, ह्यांना सॉफ्टवेअर डेव्हलप करायचे असतात, पण पर्टिक्युलर देशाचे जे काही कंटेंट्स आहेत, त्या लँग्वेज आहेत, त्या लोकल लँग्वेजमधनं तुम्हाला इंग्लिशमध्ये ते ट्रान्सलेट करायचं असतं. त्यामुळे या साऱ्या कंपनीमध्ये तुम्हाला as a foreign language expert म्हणून चांगल्या पगारावर रिक्रुटमेंट मिळू शकते. टेलिपरफॉर्मन्स ग्लोबल सर्व्हिसेस आहे, टॅलेंट क्रू आहे, ॲक्सिस कन्सल्टंट आहे, या फिर लिंगो कॅप्स ट्रान्सलेशन सर्व्हिसेस आहे, ॲक्सेंचर आहे. खूप साऱ्या कंपनीज आहेत ज्या कंपनीमध्ये तुम्हाला फॉरेन लँग्वेज एक्सपर्ट्स म्हणून चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. जर का ॲज अ बिगनर म्हणून जरी बघायला गेलं तरी तीन ते चार लाख रुपयाची सॅलरी तुम्हाला अगदी आरामात मिळेल. जर का तुमची फॉरेन लँग्वेजवर फ्लुएन्सी आहे, कमांड असेल, तर पाच ते सात लाखाचं पॅकेज पण तुम्हाला आरामात मिळतं. तर मी तर म्हणतो की एक सपोर्टिव्ह करिअर म्हणून तुम्ही या करिअरकडे बघू शकता, पण हे नुसतंच सपोर्टिव्ह करिअर नाही आहे, तर प्रॉबेबली तुमच्या सी व्हीला एक वेटेज देणारं करिअर आहे. तर तुम्ही नक्की एक फॉरेन लँग्वेज तरी as per your basic qualification विचार करा आणि ह्याच्यामध्ये एक चांगलं करिअर करण्याचा प्रयत्न करा. तर I wish you all the best to all of you for the career as a foreign language expert. आणि नेहमीप्रमाणे परत एक रिक्वेस्ट, आज जसं आम्ही फॉरेन लँग्वेज एक्सपर्टबद्दल तुम्हाला इनपुट्स दिले, इन्फॉर्मेशन दिली, तसं प्रत्येक आठवड्याला एका करिअरबद्दल आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. तर अजून जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, न्यू असाल, तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. हे चॅनलला तुम्ही शेअर करा फॅमिलीजमध्ये किंवा मित्रांमध्ये, त्यामुळं प्रत्येक करिअरबद्दल प्रत्येकाला इन्फॉर्मेशन मिळेल. आणि तुम्हाला जर का काही कमेंट्समध्ये लिहायचं असेल, काही चुकलं असेल, काही अजून ॲडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तरीसुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून आम्हाला एन्करेजमेंट एन्करेजमेंट मिळेल आणि अपकमिंग व्हिडिओजमध्ये त्या चुका रेक्टिफाय करण्याचा आम्ही प्रयत्न करू. So that's it from my side to all of you for the career as a foreign language experts. Take care, bye.